नमस्कार, Maharashtrachi Bhumi YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण सणसवाडी नगरीतील सराटे वस्ती या औद्योगिक क्षेत्रातील हॉटेल संकेत मंथली मेस या ठिकाणी आज आलेलो आहोत. तर आपण जाणून घेऊया या ठिकाणी एका ताईचं एक हॉटेल त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती ओपन केलेलं आहे आणि ते चांगल्या सुविधा देऊन ग्राहकांना मुबलक पैशामध्ये चांगल्या सुविधा देऊन त्यांची सेवा करत आहे. तर आपण या ठिकाणी काही कस्टमर आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया, बघूया त्यांना या हॉटेलच्या टेस्टचा काय अनुभव आहे. नमस्ते भाई साहब, आपका नाम?
नमस्ते सर. सुनील मिस्त्री.
कहाँ से हो आप?
हम लोग बिहार से हैं, दानापुर पटना.
जी, आप होटल में आते हैं तो कैसा टेस्ट है, कैसा है?
टेस्टिंग बढ़िया है, हल्का थोड़ा सा माने जो मिलता है सब सही मिलता है, कम दाम में मिलता है. ऐसे हाँ, डेली खाते हैं हम लोग तो, डेली आते हैं.
आप खुश है इधर खा के? ओके, शुक्रिया. यानंतर अजून एक कस्टमर, आपण त्यांशी बोलूया. सर, आपलं नाव?
शांताराम पाटील.
का हॉटेलमध्ये जे ताई स्वयंपाक बनवतात किंवा काही बी टेस्ट हॉटेलमध्ये आहे,
इथं जे बी आहे 10-5 मिनटं लेट थांबवणार, पण सर्व गरम गरम भेटतं आहे.
टेस्ट वगैरे छान आहे?
एक number, the great, okay.
okay. साहेब नमस्ते, आपलं नाव?
हरिश्चंद्र कांबळे.
ताईंच्या हॉटेलला आपण कधीपासून येता इथं विजिटला?
आम्ही लई दिवसापासून यांच्याच इथंच असतो.
बरं, त्यांच्या आजचं जेवण कसं आहे, काय आहे?
एकच नंबर क्वालिटी इथं.
त्याच्यामध्ये काही सोडा वगैरे काय मिक्स असतो का काय?
हा, सोड्याचा तेवढा काही नाही.
पण गरम गरम आहे सर.
बरं, एकच नंबर इथली समधी क्वालिटी. चाय असो, वडापाव असो, जेवण असो, एकच नंबर क्वालिटी.
हो. नमस्ते, आपलं नाव?
शुभम पाटील.
पाटील साहेब, या ताईंनी या ठिकाणी मंथली मेस, संकेत मंथली मेस जे दुकान ओपन केलं आहे, तर या माध्यमातून त्या ग्राहकांची सेवा पूर्ण करतात.
हां
तर इथं बऱ्याच जणांचा अनुभव आहे की घरगुती जेवण आम्हाला भेटतं एकदम चांगलं.
हां.
तर तुमचा अनुभव या हॉटेलला विजिट देतात नाही?
नाही नाही, मी पण दररोज वगैरे जेवण वगैरे करीतो कधी नाही का, डबा वगैरे नाही आणला त्यानुसार नाही का, कधी सकाळचं असतं कधी संध्याकाळचं. क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. घरगुती मसाला वगैरे असतं. जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. नाश्त्याला पण आम्ही आपल्याकडं वडापाव, पॅटीस, भजी जसे ऑर्डर देईन त्याच्यानुसार आपण विजिट आपण कंपनीला पण नाश्ता वगैरे सगळं असतं नाही का यांच्या थ्रू. म्हणजे आपल्या क्वालिटी यांची एक नंबर आहे जेवणातर्फे असं नाही का.
आपण या ठिकाणी संतोष विश्वासे यांच्याशी संवाद साधूया. सर, आपलं नाव?
संतोष विलास विश्वासे.
तुम्ही ताईच्या हॉटेलविषयी काय सांगता तुमचं मनोगत?
तिने स्वतःच्या तिच्या हिमतीवर टाकलेले आहे. मी जॉबला असतो, त्याच्यामुळं ते बचत गटातनं काढून त्यांनी स्वतःचा बिझनेस चालू केला. तर चालू करताना झाला थोडा त्रास झाला, पण 2-3 महिने झाले आम्हाला चालू करून.
आपण आता संकेत मेसच्या मालकीन यांच्याशी संवाद साधू की ते या क्षेत्राकडे व्यवसायाकडे कशा वळल्या, त्यांना कशी आवड निर्माण झाली आणि त्यांनी हा स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी काय काय खास्ता खाल्ल्या आणि आज या स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहिल्यात, त्यांच्याशी जाणून घेऊया. ताई, आपलं नाव?
माझं नाव वैशाली संतोष विश्वासे.
आपण या क्षेत्राकडे कसे वळलात?
मी आधी भट्टीचं काम केलं 15-16 वर्ष आणि नंतर कंपनीत केलं 5-6 वर्ष आणि आत्ता मी धंदा टाकलेला आहे. एक 9-10 महिने झाले.
स्वतःचा बिझनेस टाकला, बचत गटातनं पैसे काढले आणि स्वतः मी माझ्या हिमतीवर धंदा केला. हा हॉटेल टाकलं, मेस, घरगुती जेवण, वडापाव, नाश्ता. इथल्या जवळजवळच्या कंपन्यांना नाश्ता, चहा माझाच आहे. जवळजवळ 5-6 कंपन्यांना चहा नाश्ता माझाच आहे. एवढं 10 महिन्यात मला भरपूर माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या मुलांनी भरपूर साथ दिलेली आहे. मी संध्याकाळचे मासे वगैरे, चिकन, मटन, साधं जेवण, मेस ही कमी दरात देते, म्हणजे नाही का जसं समोरच्याला परवडन त्या पद्धतीने त्यांना तसं बनवून देत असते.
ताई, हे जे बनवता तुम्ही, ह्याच्यामध्ये तुम्ही किती वाजता उठता का, तुमची दिनचर्या कशी सुरू होती या हॉटेलच्या उघडायच्या मध्ये?
मी सकाळी 4 वाजता उठते. उठल्यानंतर घरचं आवरते, म्हणजे घरनंच वडापावचा मसाला वगैरे करून आणते. 6 वाजता हॉटेल उघडते. सकाळचा कंपनीला चहा आहे मला 6:30 6:45ला, तर 2-3 कंपन्यांना चहा देते. नंतर मग वेस्टर्न कंपनीला नाश्ता आहे, एक 60 वडापावचा नाश्ता आहे, नाश्ता देते. असं मला 10-11 वाजतात. परत घरी जाते, डबे करते. 60 डबे आहेत माझे कंपल्सरीचे, डबे करते. डबे केल्याच्या नंतर मी माझा पूर्ण, माझी पोरं 2 वाजेपर्यंत हॉटेल सांभाळतात. ते कामाला गेल्याच्या नंतर मग मी इथे येते संध्याकाळचा माझा बिझनेस स्टार्ट करायला परत.
तुम्ही आयुष्यामध्ये हे उभं करण्यासाठी खूप कष्ट खाल्ल्या, बऱ्याच ठिकाणी वेठबिगार म्हणून काम केलं, वीटभट्टीवर काम केलं, कंपनीत काम केलं. आता स्वतःच्या पायावर तुम्ही उभे आहेत, काहीतरी दोन पैसे तुमच्या हाताने येतात, तर आता कसं वाटतंय तुम्हाला?
मला एकदम छान वाटते आता स्वतःचा बिझनेस काही पण असू द्या, तुम्ही काही करा पण तो स्वतःचा करा.
ताई, तुम्ही हे जे तुमचा व्यवसाय सुरू केला आहे, या व्यवसायासाठी तुम्हाला कोणी कोणी मदत केली?
मला जास्त नैना हरगुडेंनी भरपूर मदत केली. ग्रामसंघाच्या माध्यमातून त्यांनी गटातील पैसे आलेले मला जवळजवळ 60 पैसे 1 रुपयानी पैसे वापरायला वगैरे दिले त्यांनी. त्यांनी भरपूर साथ दिलेली आहे मला हा धंदा बिझनेस टाकाय.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी ग्रामसंघाच्या अध्यक्षा नयनाताई हरगुडे या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांना विचारू की ते महिलांना व्यवसायामध्ये उतरण्यासाठी कसं पाठबळ देतात. ताई नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी नयना हरगुडे. मी मासाहेब जिजाऊ ग्रामसंघाचे अध्यक्ष आहे आणि ईश्वरी महिला स्वयंसहायता समूहाची पण अध्यक्ष आहे. तर ह्या वैशाली कुंभारताई मला म्हणाल्या की असा असा व्यवसाय मला चालू करायचा आहे, मग पण भांडवल काहीच नाही आहे माझ्याकडं, तू मदत करशील का? तर मग त्यावेळेस मी त्यांना गटातून म्हणजे 20-30 हजार रुपये गटातून किंवा मग ग्रामसंघातून 60,000 रुपये असे एकत्र जमा करून त्यांना व्यवसायासाठी पैसे दिले. त्याच्यानंतर त्यांनी थोड्या प्रमाणामध्ये व्यवसाय चालू केला. हळूहळू त्यांना अजून गरज जशी पडेल तसे तसे मी गटातून पैसे दिले आणि ते आज एक नंबर व्यवसाय त्यांचा चालू आहे. मला त्या खूप आनंद वाटतो आहे की त्या अतिशय यशस्वीरित्या ते व्यवसाय करतात आणि खूप चांगलं म्हणजे त्यांचं चालू आहे. अशाच प्रकारे ना सगळ्या महिलांनी एकत्र येऊन असं काहीतरी केलं पाहिजे अशी मी आशा करते आणि माझ्याकडून जेवढी मदत होईल, शक्य होईल तेवढी मी करणार.
धन्यवाद. कॅमेरामॅनसह प्रतिनिधी विश्वनाथ घोडके.